देवळा तालुक्यातील उमराणे गावात अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी. जिल्हा परिषद शाळा उमराणे येथे शेतकरी प्रहार संघटनेचे अध्यक्ष गणेश निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात गणेश निंबाळकर यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसंच विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटपही करण्यात आले. कार्यक्रमास कैलास शिरसाट, के व्ही देवरे, रत्नाकर देवरे, हिरेसर मोरेसर, पोपट घोडे, संजय रावण, शशीभाऊ, अभि देवरे, विकास देवरे, शिवाजी आहिरे, दीपक आहिरे, विजय शिरसाट यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी देवळ्याहून प्रशांत गिरासे.
उमराण्याच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या या प्रांगणामध्ये जमलो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर असलेले अध्यक्ष कैलास भाऊ, समवेत असलेले रत्नाकर भाऊ, समाधानजी भोईटे, मुख्याध्यापक साहेब, सगळेच मान्यवर मंडळी, अविदादा, शशीदादा, मोरे सर, सगळेच शिक्षक, शिक्षकेतर वृंद आणि मागे असलेली सगळी तरुण मंडळी, ज्यांनी खरं तर या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्या अण्णाभाऊ साठे मित्रमंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आता टाळ्या अण्णाभाऊ साठेंसाठी आहे, त्यांच्या मित्रमंडळासाठी आहे. बरं, अशा माणसासाठी टाळ्या वाजवतोय की ज्या माणसाची शाळा दीड दिवसाची असं सगळ्यांनीच सांगितलं. मग शाळा आणि शिक्षण याचा काही संबंध आहे का, याच्यावर सुद्धा सिद्धांत करावा लागेल, हा सुद्धा या ठिकाणचा समज आहे. ज्या अण्णाभाऊ साठेंच्या आयुष्याकडे बघितल्यानंतर गावकुसा बाहेरचा माणूस त्यांच्या आयुष्याच्या उत्कर्षाचा केंद्रबिंदू राहिलेला आहे, हे खरं मूळ आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनी साहित्य, लोकसाहित्य आणि साहित्य रत्न असा प्रवास कसा बरं केला असेल. रशियाला ते शाळेच्या जीवावर नाही गेले, साहित्याच्या जीवावर गेले आणि साहित्य शिक्षणाच्या जीवावर आहे असं सांगण्याचा सिद्धांत खोडून काढणारे अण्णाभाऊ साठे होते.